Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील रोंघाणे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बिजूरपाडा येथील स्मशानभूमीचे शेड पंधरा एप्रिलला आलेल्या वादळात कोसळून पडले होते. यानंतरही संबंधित ठेकेदाराने या स्मशानभूमी शेडची दुरुस्ती केलेली नाही. यातच बिजूरपाडा येथील रहिवासी भगवान काळू जाधव, वयवर्ष ऐंशी, यांचे रविवार दिनांक पंचवीस रोजी निधन झाले. संबंधित ठेकेदाराने स्मशानभूमी शेडची दुरुस्ती न केल्याने निधन झालेल्या वयोवृद्धाचा अंत्यविधी स्मशानभूमीच्या बाजूला उघड्यावर भर पावसात करण्यात आला. त्या गावातील नागरिकांनी ठेकेदार देवेश कलंत्री यांनी केलेल्या निकृष्ट कामाबाबत रोष व्यक्त केला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत या स्मशानभूमीचे काम करण्यात आले होते, परंतु एप्रिल महिन्यात आलेल्या छोट्याशा वादळात ही स्मशानभूमी कोसळून पडल्याने ते दुरुस्तीसाठी सुरगाणा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. तरीही याची प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे नागरिकांना उघड्यावर अंत्यविधी करावा लागत आहे. सुरगाणा तालुक्यात तीन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे मरणानंतरही नरक यातना भोगाव्या लागत आहेत, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटत आहे. मागील दोन वर्षापूर्वी तालुक्यामधील केळीपाडा, साबरदरा, पिळुकपाडा या गावांमध्ये स्मशानभूमी अभावी पावसाळ्यात ताडपत्रीखाली अंत्यविधी करावा लागल्याच्या घटना घडल्या होत्या. यातून संबंधित ठेकेदाराने काहीही धडा घेतला नसल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.